नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पण हा चार चाकीवाल्याचा व्हिडिओ आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
क्या फोन चलाने में लग रहा है? फोन यहीं चलाया जा रहा है क्या? अरे सुनाई नहीं देता कि ये फोन करने की जगह है क्या? क्या क्या आदमी है यार ये। कांच नीचे करना। ये फोन करने की जगह है?
साइड में लगा रहा हूँ।
ये साइड में ऐसे लगती है, ऐसे साइड में लगती है। ये है, ये होती है साइड। ये बीच में खड़ी करके आप कॉल कर रहे हो, हॉर्न बजा रहा हूँ, सुन रहे नहीं हो?
लगा दी ना, दिमाग मत खा।
दिमाग मत खा।
चल।
कहाँ चल? ये सड़क खरीद रखी है क्या आपने?
खरीद ली, जा।
खड़ी खड़ी रखो 2 मिनट।
बघितलं, याला बोलतात कॉमन सेन्स. विचारायला गेलं तर चल जा ना, म्हणजे काय उपदेश पण करायचा नाही कोणाला, पण तुम्हाला स्वतःला कळायला पाहिजे की आपण फोन कुठे हाताळतोय, काय करतोय, गाडी चालवतोय, आपली गाडी कुठे उभी आहे. बस मला ह्या गोष्टी कधी कधी समजत नाही. मला सुद्धा, मी तुम्हाला खरं सांगू का, माझी सुद्धा गाडीमध्ये कधी कधी साहेब लोक बसले ना, ते बोलतात अरे इधर इधर रुको, पण मी कधी थांबवत नाही गाडी. मी थोडीफार गाडी पूर्ण सिग्नल देऊन गाडी लेफ्टला, जितकी जागा लेफ्टला दाबायची होईल ना, मी तेवढी गाडी लेफ्टला दाबतो आणि त्यावेळेला त्याला सांगतो इथे उतरा म्हणून. मी सरळ, मी कधीच अशी रस्त्यावर गाडी उभी करत नाही. भले ते लोक म्हणतील अरे रुको रुको, मी कधी नाही थांबवत. भले ते दोन शब्द आपल्याला बोलले तरी चालतील. काय लोक बोलतात नाही अरे जरा इधर ही रुकने का तो बहुत आगे लिया, मी कधी नाही थांबत. आपला सरळ हिसाब आहे, आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास नको. पण हे साहेब भर रस्त्यात फोन हाताळतात, दुसऱ्यांनी त्याला बोलायला गेलं तर बोलतात, अरे जा चल. यालाच बोलतात कॉमन सेन्स. नुसतं गाडी चालवतो येतो म्हणून होत नाही सगळ्या गोष्टी, कॉमन सेन्स सुद्धा असावा लागतो. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.